मीराबाई थोडक्यात अपयशी, एका किलोने हुकले पदक. पॅरिस: भारतीय कुस्तीमध्ये मिळालेल्या एका निराशाजनक निकालानंतर आपल्याला आता एका भारोत्तोलनमध्ये थोडक्यात अपयश पत्करावे लागले होते. मीराबाई चानूला अवघ्या एका किलोने वजनाने आपले ऑलिम्पिक पदकास मुकावे लागले होते. मीराबाईने दमदार सुरुवात केल्यानंतर तिला अखेर चौथ्या स्थानी समाधान मानावे लागले होते. पण विशेष म्हणजे यंदाच्या ऑलिम्पिक ऑलिम्पिकमध्ये भारताला बॅडमिंटनसुद्धा अर्जुन बबुता नेमबाजी, धीरज बोम्मादेवरा, अंकिता भकत तिरंदाजी आणि मनू भाकर नेमबाजी यांच्यानंतर पुन्हा एकदा एका भारोत्तोलनाच्या एका रूपाने चौथ्या स्थानी समाधान मानावे लागले. मीराबाईने स्नॅचमध्ये अठ्ठ्याऐंशी किलो तर क्लीन अँडमध्ये जर्कमध्ये एकशे अकरा असे किलो वजन गट केले होते. एकूण एकशे नव्याण्णव किलो वजन उचलले होते. यामध्ये एकशे नव्याण्णव किलो वजन उचललेले मात्र हे पदक जिंकण्यासाठी पुरेसे ठरले नव्हते. थायलंडच्या एका सुरोचन खांबाओमध्ये हिने एकूण दोनशे किलो वजन उचलल्यास कांस्य पटकावला. मीराबाईने आपले रौप्य रौप्य स्थानकमध्ये एक किलो वजनाने एक मागे टाकले होते. चीनचे झुई हुई हिने एकोणतीसमध्ये एकूण असे दोनशे सहा किलो वजनाचे उचलत सुवर्णपदक पटकावले. तिने यासही ऑलिम्पिक विक्रमाची नोंद केली होती. रोमानियाच्या मिहायलेका व्हॅलेंटिना काम्बेट हिने असे एकूण दोनशे पाच किलो वजनासह रौप्य जिंकले होते. हे दाखल घेण्याची बाब म्हणजे अखेरच्या फेरीपर्यंत मिळालेले एकूण करून ते दाखवली गेली होती. तर व्हिडिओ कसं वाटला? व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करायला अजिबात विसरू नका. भेटूया अशा एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.